महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
राहणार पिंपराळा, माझं जिल्हा परिषद सर्कल कौठा. मी
कृपया एक लक्षात घ्या, एक मिनिट सर, एक लक्षात घ्या, आपण कृपया कुणी बोलू नये, शांत पद्धतीने आपल्याला
मध्ये दांडेगावकर साहेबांची करंगळी धरून 95 पासून समाजसेवेचं काम करतो. मागच्या 20 ते 30 वर्षापासून साहेबाचं काम केलं, पण 5 वर्षापूर्वी काही घडलेले प्रकार आणि त्या प्रकारामधला मी एक मेन आहे. पण तेव्हापासून आम्ही आडगळीला पडलेलो आहो. असे असंख्य कार्यकर्ते आहेत. साहेब हे विकास पुरुष माणूस आहे. साहेबाशिवाय या तालुक्याचा विकास झालेला नाही आणि भविष्यात सुद्धा होणार नाही. कुणीतरी जाहिरात घ्यायला, दोन थेंब डोळ्यामध्ये टाकायले आणि त्याच्या फोटो जाहीर करायले, असा प्रकार न करता साहेब हे विकासाचा पुरुष आहेत आणि साहेबांना उभं टाकावा ही आम जनतेची विनंती आहे. एवढे करून मी माझी सभा.
धन्यवाद, धन्यवाद. माईक मागे द्या.
राव चव्हाण, टेंभुर्णी सर्कल मधून, कुडाळा गाव आहे माझं. साहेब, 1995 पासून कुडाळा हे गाव तुम्हाला कधी हमेशा प्लस दिलेला आहे आणि तुमच्या शब्दावर मागच्या 5 वर्षाखाली बी आम्ही चुकून प्लस दिलं आणि त्याचं प्रायश्चित्त आम्हाला आमच्या गावच्या एखाद्या सरपंचावर सुद्धा 307 केस होऊ शकते भाऊ, एक खोटारडी केस सुद्धा इथपर्यंत हात घालण्यात आले भाऊ. तुम्ही येसाल तर आमच्या पक्षात या. त्यामुळं तुम्हाला आमची हात जोडून नम्र विनंती आहे भाऊ की ही विधानसभा तुम्हाला तुमच्यासाठी नाही तर आमच्यासाठी लढण्याची गरज आहे भाऊ. हात जोडून नम्र विनंती आहे आमची. मी माझे 2 शब्द संपितो. जय हिंद.
आज या कार्यकर्ता मेळाव्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर व मतदारसंघातील गाव शिव पांढरवावर काळी शिवार माती यांची नाळ कधीही न तोडणारे असंख्य मायबाप पोशिंदे आणि साहेबांची साथ कधीही न सोडणारे हे कट्टर कार्यकर्ते. साहेब, हे कार्यकर्ते तुमचे आहेत. साहेब, हे कार्यकर्ते तुम्हाला राजी करण्यासाठी इथं आलेत. साहेब, आज सगळेजण तुम्हाला उभं राहा उभं राहा म्हणतात, पण साहेब तुम्ही सतत कार्यकर्त्यांना सांगता, मी सांगतो, मी पाहतो, पण साहेब येणाऱ्या काळात आताही भगवानराव कावळे म्हणले की साहेब जर तुम्ही उभं राहिले नाही तर याच्यातल्या 25% कार्यकर्त्यांना हार्ट अटॅक येईल. ही गोष्ट खरी आहे साहेब. आज मतदारसंघात तुम्ही बघा, आज साहेब हा मतदारसंघातील हा एवढा माणूस, ही एवढी पब्लिक ही तुमच्यासाठी आली. आज एवढी सभा खरं तर कुठंच झाली नाही. ही सभा खऱ्या अर्थानं ही कार्यकर्ते तुमच्यासाठी आलेत, ही कार्यकर्ते तुमच्या भावनेसाठी आलेत, हे कार्यकर्ते तुम्हाला उभा करायसाठी आलेत. आज साहेब बाप तिकडं शेतात राबतोय, आज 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 साहेब बाप तिकडे शेतात राबतोय, माय तिकडे शेतात निंदायली आणि मी कार्यकर्ता म्हणून तुम्हाला उभं करायला या मतदारसंघात येऊन इथं भाषण करतोय. म्हणजे साहेब मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, ही तिसरी पिढी माई तुमच्या सोबत आहे, तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं काम आम्ही करतो. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, पैलवानाची मी माझी दोन शब्द संपवतो. एका गावात एक पोरगा असतंय, पोरगा जरा आगाव असतंय, सगळं गाव त्या पोराला कटाळतंय, कोणासंग भांडण कर, कोणासंग काही कर, पण ते गाव जेव्हा त्या पोराला कटाळतंय, गावानं मिटिंग घेतली आणि गाव सांगतंय की या पोराला कुठंतरी आता गावाच्या बाहेर काढून दिलं पाहिजे, याचा काहीतरी बंदोबस्त लावला पाहिजे, नाहीतर हे आपल्याला जगू देणार नाही. गावानं मिटिंग केली, पोराला कोल्हापूरला तालमीत धाडण्यात आलं. तालमीत गेल्यावर पोरगा अजूनच पैलवान झालं, कुस्त्या खेळायला लागलं. आणि एक दिवस त्या पोरानं महाराष्ट्र केसरीची साहेब गदा मिळवली. त्या पोरानं महाराष्ट्र केसरीची गदा मिळवली. गावातले सगळे म्हणले आपल्या गावासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे, या आपल्या गावातल्या मुलानं आपल्यासाठी ही महाराष्ट्र केसरीची गदा मिळवली. आणि म्हणून त्या पोराची गावात रॅली काढण्यात आली, त्या पोराचा सत्कार करण्यात आला. आता रॅली म्हणली का तिथं भाषण साहेब आलेच आणि म्हणून त्या मुलासाठी तिथं भाषणं ठेवण्यात आले. गावातील सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींची भाषणं त्या ठिकाणी झाली. आणि शेवटी त्याच्यातला एक जण म्हणला की आपली सगळ्यांची भाषणं झाली, आता या पैलवानाला बोलू द्या. आता काही जण म्हणले नका, त्याला बोला येत नाही. नाही म्हणले त्याला बोलू द्या. त्याच्या हातात माईक दिला, त्यानं माईक घेतला आणि सांगितलं मला काही बोलता येत नाही, मी आयुष्यात महाराष्ट्र केसरीची गदा मी त्या ठिकाणी मिळवली, पण आता माझी एकच इच्छा आहे शेवटची, की ज्या वस्तादानं मला घडवलंय त्या वस्तादाला मला एकदा पाडायचंय. सगळेजण म्हणले हे नको, हे नको म्हणले, हे काय कामाचं नाही. नाही नाही म्हणला, मला एकदा खेळायची, काही हो द्या, जे होईल ते होईल, मला एकदा खेळायची म्हणला. आणि म्हणून उद्या सकाळी गावकऱ्यांना ठरवलं, वस्ताद साहेब जरा आता वस्ताद वस्ताद वस्तादच असतो, पण वस्ताद जरा उतरत्या वयाला लागला होता. आणि ठरल्याप्रमाणे कुस्ती झाली साहेब, आखाडे सगळे रंगले, सकाळी सगळ्या गावात जल्लोष झाला, उद्या कुस्ती, उद्या कुस्ती, उद्या कुस्ती. आणि म्हणून उद्याची कुस्ती झाली साहेब. वस्ताद तुमच्यासारखा जरा रंगलेला होता, मुरलेला होता राजकारणात. वस्ताद म्हणला याच्याकडे पाहूच द्या जरस. आणि म्हणून त्या वस्तादानं साहेब कुस्ती धरली, वस्तादानं कुस्ती धरली, जराशी कुस्ती खेळू दिली, कुस्ती रंगली, कुस्ती रंगली. त्या वस्तादानं एक डाव टाकला आणि त्या डावात त्या कुस्त्याला मातीमोल करण्याचं काम त्या वस्तादानं केलं. शेवटी कुस्ती जिंकल्यावर तो पैलवान साहेब म्हणाला, पैलवान म्हणाला, अहो तुम्ही तुमच्यासारखा वस्ताद मी कुठंच पाहिला नाही, तुम्ही असं का केलं, तुम्ही मला सगळे डाव शिकवले पण तुम्ही मला हा डाव का शिकवला नाही? तेव्हा त्या दिलेलं उत्तर, तेव्हा त्या वस्तादानं दिलेलं उत्तर, मायबाप हो, आपल्या सगळ्याला घरी घेऊन जायचंय. आणि आता साहेब उमेदवार नाहीत, आता आपण उमेदवार आहेत. ही भावना आपल्याला मनात ठेवून काम करायचंय. तेव्हा तेव्हा ते वस्ताद, त्या वस्तादानं सांगितलं, तुझी कोणती जात हे ही मला माहित आहे, तुझी जात एक दिवस फिरणार हे मला माहित होतं, म्हणून हे डाव मी ठेवला होता, कारण मला हा डाव आज वापरायचा होता, म्हणून मी हा डाव ठेवलाय. आणि दांडेगावकर साहेबांच्या नेतृत्वात तो डाव आज आपल्या पुढे आहे आणि साहेब तो डाव नक्कीच टाकतील आणि येणाऱ्या काळात या विद्यमान आमदाराला साहेब मातीमोल केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढाच आशावाद तुमच्या समोर मी या ठिकाणी ठेवतो. खरं तर साहेबांबद्दल एक शेर शेवटीचा सांगतो की कहीं जीत बाकी है, कहीं हार बाकी है, कहीं जीत बाकी है, कहीं हार बाकी है, अभी तो जिंदगी का सार बाकी है, यहाँ से चला हूं मैं नई मंजिल की तरफ, अभी जो पूरा किया वो एक पन्ना था, अभी विधानसभा में पूरी किताब बाकी है. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
लेकरू मात्र यानं काय शब्द टाकले सगळ्याला शरीरात हृदयाचे बरेच. मी हयातनगर सर्कलचा शाखा प्रमुख, वार्ड क्रमांक 2, बालाजी अप्पाराव सोळंके, राहणार हयातनगर, हयातनगर सर्कल मधून बोलतो. बऱ्याच अडचणी आलेल्या आहेत, याकरता दांडेगावकर साहेबाला सूचना, बाबा सर्व कार्यकर्ते जमले ते एकमेव तुमच्यामुळे जमले. बरेच कार्यकर्त्याला दुखापत झाली 4.5 वर्षापासून, एका दिवसापासून नाही, 2 दिवसापासून नाही, प्रत्येक ठिकाणावर तहसीलला गेलं तीच बोंब, घरकुलचा चेक काढायला गेलं तीच बोंब, PSIच्या ठाण्याला गेलं तीच बोंब झाली. याकरता इमा सुद्धा त्याने गटकन गिळून घेतला. वसमत विधानसभा मतदारसंघातला सगळा इमा गिळून घेतला, दुष्काळ सुद्धा गिळून घेतला. याचा जरासा या गोरगरिबाचा विचार करा आणि तुम्ही तिकीट म्हणा बाबा मला, मी राहतो, तुम्ही लईच म्हणाले 10-5 हार्ट अटॅक मेले तर काय करा साहेब, त्याकरता उभे राहा एक बार.
मी आशिष नलगे, गाव शिरोली, तालुका वसमत, पांगरा शिंदे सर्कल मधून. साहेब, या ठिकाणी आमच्या वाई गोरक्षनाथ पासून पांगरा शिंदे सर्कल पर्यंत आजपर्यंत विद्यमान आमदारांनी जे एक दोन पोते नारळ फोडले असतील, त्यातील एकाही नारळाचं काम आजपर्यंत पूर्ण झालेलं नाही, हे या ठिकाणी जाहीरपणानं सांगायचंय. साहेब, तुमचं काम आजपर्यंत आमच्या गावामध्ये तुमच्या आमदारकीच्या कार्यकाळामध्ये 2-3 सभागृह असतील, गावामध्ये होत असलेल्या विविध विकास कामामध्ये तुमच्या कामाची पावती ही आमच्या सर्कलमध्ये आहे. आणि विद्यमान आमदाराने जे तुमच्या सोबत राहणारे कार्यकर्ते आहेत त्यांनी कुठल्याही पद्धतीचं तुमच्या विरोधात त्यांच्यासोबत राहून काम करू नये म्हणून आमच्या गावातील ग्रामपंचायतीमध्ये बॅनर पूर्णपणे आणून देखील गावामध्ये विरोधाचं काम करायचं आणि वसमतवरून माणसं विरोधी पक्षांच्या घरी पाठवायचं, इथपर्यंत काम या आमदार साहेबांनी केलंय. त्याचबरोबर खांबाळामध्ये सुद्धा असेल, खंडेराव सरपंचांच्या विरोधात या ठिकाणचा एक हॉटेलवाला उभा करून त्या ठिकाणी त्यांनी जे आपले जुने हाडाचे मासाचे कार्यकर्ते आहेत त्यांना बाजूला ठेवण्याचं काम या विद्यमान आमदाराच्या माध्यमातून झालेलं आहे. आजपर्यंत माझ्या गावामध्ये कुठल्याही पद्धतीचं काम आमदाराच्या माध्यमातून झालेलं नाही.
थोडक्यात घ्या.
आपण ज्या ज्या ठिकाणी फोन करून सांगितलंय तरी सुद्धा आमदाराकडून काम झालेलं नाही. आश्वासनं मात्र अशी दिली फेसबुकच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून आणि आमदाराचे कार्यकर्ते या ठिकाणी सांगतायत आपल्या इथं 33 केव्हीवर कोणता तरी एक ट्रान्सफॉर्मर येतोय, त्याच्यातून शेतकऱ्याच्या आखाड्यापर्यंत लाईट जाणार आहे, पण अजूनपर्यंत त्याचा लाईट लागला नाही.
धन्यवाद शिर्डीकर, धन्यवाद.
या विधानसभेला तो लाईट आपल्याला विजवायचा आहे आणि तो लाईट आपल्या माध्यमातून या विधानसभेवर लावायचा आहे. एवढं बोलून मी थांबतो. रामकृष्ण हरी, वाचवा तुतारी.
शिवाजी लांडगे, गाव गणेगाव, सर्कल टेंभुर्णी. साहेब, असं एकही गाव नाही ज्या गावामध्ये तुमच्याबद्दल लोकांना सहानुभूती नाही. तुमचं हक्काचं म्हणलं तरी चालतंय. तुमच्यावर प्रेम करणारे जवळपास 35 ते 40 हजार लोक गठ्ठा तुमच्या पाठीमागे आहे, तुमच्यासाठी, दुसऱ्यासाठी नाही. एवढं तुम्हाला वल्लय असताना तुम्ही पाहू पाहू म्हणू नका, तर कार्यकर्त्यांनी जी विनंती केली तुम्हाला, ती विनंती तुम्ही मान्य करावी आणि येणाऱ्या विधानसभेला तुम्ही स्वखुशीनं, आम्ही सांगतोय की जरी करता मी मळेगावचा असेल, आम्ही वंचितला जरी करता मतदान केलं असेल तरी सांगतो साहेब, तुमच्यासाठी प्रत्येक गावात मतदान फुटतंय याची गॅरंटी आम्हाला आहे. म्हणून म्हणतोय की तुम्ही फक्त येणारी विधानसभा गाजवा, मतदान द्यायचं काम आमचं आहे.
मला वसमत मध्ये काय झालेलं आहे मला माहित नाही, मला माहित नाही.
मोहसिन साहेब पुढे. वकील साहेब, आता बाळानं सांगितलंय की वस्ताद बी म्हातारा असतो. वस्ताद बी म्हातारा होता साहेब, वकील आहे. वस्ताद काय त्या कुस्ती खेळणाऱ्या पहिलवानापेक्षा तरुण नसतो, वस्ताद बी म्हाताराच असतो. आज कार्यकर्ता संवाद मेळाव्यात उपस्थित या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, काळजीपूर्वक ऐका. माननीय चव्हाण साहेब, पुढच्या 3 महिन्यात कॅबिनेट होणारे माननीय दांडेगावकर साहेब.
पुढच्या 3 महिन्यात कॅबिनेट मंत्री होणारे आपले भाऊ दांडेगावकर साहेब पहिले राज्यमंत्री होते. भाऊन माझं परमिशन दिलं. मी तालुक्याचा विधानसभा अध्यक्ष होतो. भाऊन मला जिल्ह्यावर नेऊन पाठवलं. तसेच माननीय शरद पवार साहेब देखील भाऊला कॅबिनेट मंत्री या पदावर नेणार आहे. त्यामुळं फार एवढे लोक जमले. भाऊ, बाहेर लय माणसे, बाहेर भरपूर माणसं आहेत. याच्यापेक्षा दुप्पट माणसं इकडे जेवणाकडे आणि इकडे बसलेले आहेत. तर आम्हाला तर वाटत नाही चिंता करायची गरज आहे की भाऊ उभे राहणार नाही. एवढ्या लोकांची मन कोणीच तोडीत नसतं. एवढ्या मनानं भाऊ अंतकरणातून लोक आलेले आहेत, त्यामुळे भाऊ उभं राहणार हे निश्चित आहे. तुम्ही तुमचा गुलाल तयार ठेवा. राहिल्या गोष्टी काही प्रकरणात आता लोकांना सांगितलं की हे असेच गुन्हे दाखल करायले, तसेच गुन्हे दाखल. त्याच्यात एक पत्रकार आहे भाऊ, एक ऍक्सिडेंट झाला. त्या ऍक्सिडेंट मध्ये तिथे एक पत्रकार हजर होता. त्या पत्रकाराने एका माणसानं त्या पेशंटला नांदेडला नेऊन ऍडमिट केलं. तो पेशंट दुरुस्त झाला. त्या पेशंटला एका माणसानं जाऊन सांगितलं, तू त्या पत्रकाराचं नाव घे, इथला खर्च मी देऊन टाकतो. आहे कोणतरी पत्रकार इथला? एवढं खालचं राजकारण गाव हे कोणीच करू नये, पण आमच्या कानावर गोष्ट आली, खरी आहे खोटी आहे आम्हाला माहिती. इथंच एक पत्रकार आहे, त्या पत्रकारावर गुन्हा दाखल करा, बाकीचा तुमचा पोलीस स्टेशनचा खर्च आहे, दवाखान्याचा खर्च आम्ही देतो. अशापर्यंत राजकारण इथं नव्हतं, होऊ नाही, कोणीही करू नये. यामुळे लोक थोडे भाऊ आता थोडे लोक बिघडलेले. एवढे लोक आहेत हे फारच कमी आहेत भाऊ. भरपूर लोक आता गावात आम्हाला लोकांना चला म्हणून गाड्या पुरत नव्हत्या, गाड्या पुरत नव्हत्या, एवढे भरपूर लोक यायला तयार आहेत. तर भाऊ आमची इच्छा अशी आहे की एकदा हो म्हणून सांगा. आम्ही थोडं कामाला लागतो, सगळे कामाला लागलेले आहेत, पण आम्ही पण थोडं आणि कामाला लागतो. बाकी सर्वांना बोलायचे. आमची विनंती एवढीच आहे की भाऊ उभं राहतील याच्यात कोणतीही शंका वाटत नाही. 35 मिनिटं टाइम दिला. बाहेर हजारो लोक होते, आम्ही 7-8 जण होतो, इथं आहे सगळे हजारो लोक होते भाऊ. 35 मिनिटं आम्हाला टाइम दिला. 35 मिनिटानंतर आम्ही घराच्या बाहेर निघालो तर गावात एका पब्लिक आम्हाला बस स्टँड पर्यंत गर्दी होती. पब्लिक मधला पब्लिक माणूस म्हणा, हे तुम्ही कुठले, तुम्हाला एवढा टाइम कसं काय दिला? आम्ही म्हणलं आम्ही तर वसमतचे. आम्ही म्हणलं कसे काय आले तुम्ही? आम्ही म्हणलं आमचे जयप्रकाश दांडेगाव साहेब असे. आणि त्याला तिकीट मागावं लागते का म्हणले?
मराठवाड्यात ते पूर्ण तिकडे तेच वाटणार. आम्ही म्हणतो उभं टाकून त्याला म्हणजे उभं टाकत नाही. आज आम्ही 4 दिवस उपाशी आहे म्हणलो, आम्हाला साहेब तिकीट द्या, आम्हाला साहेब तिकीट द्या, साहेब आज द्या, उद्या या. 4 दिवस झाला आम्ही उपाशी म्हणजे आम्ही तिकीट मागायला आलो तर 4 दिवस झाला बसले. आणि तुम्ही म्हणाले की तुमच्या साहेबाला उभं राहा म्हणून तुम्ही गाव अजून करायला लागले म्हणले. असा आहे भाऊ सगळ्याचा आग्रह. आदरणीय शरद पवार साहेब आम्हाला काय बोलले इतक्या लोक सांगायला नाही आवडणार, बरं वाटणार नाही. ते म्हणले तसा माणूस महाराष्ट्रात माझ्यासोबत नाही. मी त्याला साखर महासंघाचा जयप्रकाश दिला, मी साखर महासंघाचा अध्यक्ष केला म्हणजे भारताचा. तर मग 4 राज्यात नाव केलं, म्हणजे 4 राज्यात, 4 राज्यात मला याच्यासाठी नाव केलं म्हणजे की प्रत्येक राज्यातून मला फोन यायचे की माणूस नंबर एक. तर साहेब तिथून ते इथपर्यंत आता इथं हो म्हणून टाकलं. एवढं बोलून माझे 2 शब्द सांगायचे होते.
मी ह्या मुद्द्यावर भात घालणार आहे की आपण एवढे जमा झालो कशासाठी, पक्ष कशासाठी, मीटिंग कशासाठी, हे करायचं कशासाठी, काम धंदा सोडून आपण एकत्र येतो कशासाठी, या गोष्टीवर मला जरासं चिंतन करायचं आहे की 5 वर्ष झालं आम्हाला कोणी डुक्कर म्हणतंय, कोणी कुत्र म्हणतंय, कोणी उसात गेलं म्हणतंय, कोणी केळीत गेलं म्हणतंय, आणि आज ही दस्ती माझ्या गळ्यात पडली तर मला बापापासून 3 पिढ्यापासून या पक्षात आहे याचा अभिमान वाटतंय. आम्हाला दस्ती कोणती पिवळी सुरुवातीला टाकली, नंतर भगवी टाकली मुंबईला जाऊन, नंतर आम्ही गुलाबी टाकली. आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर तेलंगणात जाण्यापर्यंत मजबूर केलं साहेब. आम्हाला तुम्हाला सोडून जाण्याची एकही टक्का इच्छा नव्हती किंवा या कार्यकर्त्याची सुद्धा नव्हती. आज 5 वर्षे लिंबाखालचा माझा कार्यकर्ता साहेब आज इथं गळ्याला गळा लावून भेटलेला मी पाहिलेला आहे. 5 वर्षे लोक लिंबा घालून शेतातून तिथं तुमच्या समोर आले नाही. आपल्याला घर चालवायचं म्हणलं, वार्ड चालवायचं म्हणलं, एखादं गाव चालवायचं म्हणलं, एखादा सर्कल चालवायचं म्हणलं, एखादा तालुका चालवायचं म्हणलं तर नेतृत्व लागते. आणि ही जी बैठक असती तर ह्याच्यामधून नेतृत्व ठरविले जात असते आणि आपल्याला त्याच नेतृत्वाची निवड आज करायची आहे. आणि सगळ्याच्या मनामध्ये आहे की साहेबांना आज हो म्हणायला पाहिजे आणि तुतारीचा आवाज या तालुक्यामध्ये घुमवायला पाहिजे, ही सर्वांची इच्छा आहे. साहेब आज जर तुम्ही चुकून चुकून जर साहेब तुम्ही एखाद्या बार माझा विचार नाही म्हणले तर इमानदारीने सांगतो, इथं बसलेल्या 25 लोकांना हृदयाचा विकार अटॅक न जर नाही आला ना तर नाव सांगणार नाही साहेब. म्हणून जरा जपून शब्द वापरा, जपून विचार करून साहेब सांगा. आणि नाही म्हणायचं तर डोक्यात अजिबात आणू नका साहेब. खूप बीपी वाढून लोक आले, दाबातून आले, येऊ नका म्हणून फोन गेले, खूप खूप दडपणातून लोक आले. आणि नेतृत्व या तालुक्यामध्ये तुमचं आम्हाला याच्यासाठी गरज आहे साहेब. तहसीलदारच्या बाजूला खाजगी खुर्ची बसती साहेब, तिथं गरीबाचा फेर गेला तर त्या खुर्चीनं सांगल्याशी फेर होत नाही.
साहेब, एवढा त्रास आहे या तालुक्याला, तुम्हाला काय सांगा. इलेक्ट्रिक MSCB पाशी एक खुर्ची आहे साहेब, एक पोलीस स्टेशनच्या PSI पाशी खुर्ची आहे. त्या खुर्चीने सांगल्यावर त्या FR वर नाव पडतात, त्या खुर्चीने सांगल्यावर त्याच्यावर कलम पडती. 307 कोणावर लावायची, 302 कोणावर लावायची, कोणाचे नाव ऍड करायचे, कोणाला जेलमध्ये घालायचं, हे 5 वर्षे आम्ही सहन केलं साहेब या कार्यकर्त्यांनी. आता नेतृत्व आम्हाला तुमच्या लेकरा बाळाचं साहेब चांगलं झालेलं आहे. आम्हाला तुमचं उरलेलं आयुष्य हे या तालुक्यासाठी पाहिजे. आम्हाला इथं आज स्पष्ट सांगा, तुतारीच नाही काही वाजवायची जरी वेळ आली तर तुमच्यासाठी मी जिंदा आहे, जिंदाबाद आहे, एवढा शब्दाची आम्हाला गरज आहे साहेब. एखाद्या ऑफिसमध्ये जर मी दांडेगावकर बोलतो म्हणलं तर त्याचा काय परिणाम होतोय आम्ही 15 वर्षे मागचे पाहिले साहेब. तुम्हाला कृपा करून विनंती आहे की आज स्पष्ट सांगा, स्पष्ट सांगा की मी तुतारीसाठी तयार आहे. तुतारी तर आहेत तुम्ही, पण मला उभं राहायचं म्हणून सांगा, नाहीतर या कार्यकर्त्याचं काही खरं नाही साहेब. याद्या झाल्या साहेब, याद्या झाल्या, कोण्या गावातून कोण पुढाकार केला, कोण गरीब माणसं बसविले याची नोंद झाली साहेब. नाहीतर गरीब माणसं वाचणार नाहीत. तुम्हाला एक कळकळीची विनंती साहेब, मला बोलायची सवय नाही, मी बोलायलो हे मुद्द्याच आहे. जरी तुम्हाला कोणाला कडवं लागत असेल आणि हे सगळं तुम्ही पाहून सगळं डोळे झाकून बघलेलं आहे, कानात तुमच्या सगळं आलेलं आहे, पण बरोबर आहेत ह्या सगळ्या गोष्टी, ह्या गोष्टी सगळ्या बरोबर आहेत साहेब. तुम्हाला एक महत्वाचा मुद्दा मला बोलायचा आहे, ऐका ऐका माझा ऐका. या तालुक्यामध्ये साहेब एक नाटक कंपनी, साहेब नाटक कंपनी एक अशी आहे, कोणाच्या हातावर सेल्फी करायची, कोणाला पाठीवर हात टाकायचा, कोणाची माय बहीण पंढरपूर आणि गडावर चढवायची. तुम्हाला नाही मला सांगतो साहेब, आमच्याच माया बहिणी आहेत त्या, पण बापासाठी गावामध्ये 4 दारूच्या टपऱ्याची व्यवस्था करणारी हीच नाटक कंपनी आहे. आणि साहेब या तालुक्यामध्ये मी कधी बी कुणा फुटक्या मटक्याचं नाव ऐकलं नव्हतं. या तालुक्यात सर्रास 30-30 40-40 लाखाचे मटके चालू आहेत. हे दिसत नाही का ह्या नाटक कंपनीला? कोणाच्या पंढरपूरला नेल्यामुळं आणि कोणाच्या गडावर चढल्यामुळं साहेब तुम्हाला खात्रीने सांगतो, आमची माय बहीण फसणार नाही, कोण्या लाडक्या दिदीला फसणार नाही. साहेब आमची दिदी, आमची बहीण, आमची माय रांग लावून तुम्हाला मतदान करून नामदार पदापर्यंत नाही पोहोचतील. त्या तालुक्यामध्ये संघटक म्हणून मला जे जबाबदारी दिली साहेब, हिचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. 5 वर्षाचा तुंबलेला कार्यकर्ता साहेब, डुक्कर म्हणले ना, डुकराचं हे तोंड पाहिलं असेल, पण डुकराच्या कमराच्या खालचं काय असतं त्याला नाही दाखील तर बापाची अवलाद राहणार नाही. साहेब एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपितो. चुकला असेल तर मला माफ करा, मी बोलतोय अगोदर सांगलं होतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.